सकाळपासून आपल्या मोठ्या बहीण भावांच्या सत्कारासाठी, गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी सकाळी मला वाटतंय साडेदहा अकराला बसलात का तुम्ही? मांडी घालून किती वाजता बसलात? हां, मागील दोन तासापासून, अडीच तासापासून जे बसलेले आहेत ते सगळे गुणी विद्यार्थी. मला खूप चांगलं वाटलं आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की म्हणजे इथं लिहिलंय, आपण जे पेरतो तेच उगवतं. जे तुम्ही फाउंडर मेंबरनी जे काही पेरलं ते आज या ठिकाणी उगवल्याचं दिसून येत आहे. म्हणजे जेव्हा मुख्याध्यापक शेटकर सर यादी वाचत होते आणि सांगत होते की आमच्या शाळेमध्ये इतके गुणवंत विद्यार्थी झालेले आहेत आणि कोण कोणत्या पदावरती आहे. आदर्श फार वेगळीकडे शोधण्याची गरज नसते, आदर्श आपल्या आजूबाजूलाच असतात. आपल्या गावामध्ये ते आदर्श निर्माण झालेले आहेत. तुमच्याच गावामधून, तुमच्याच शाळेमधून शिकलेली अनेक मुलं, अनेक विद्यार्थी आज मोठमोठ्या पदावरती गेलेले आहेत. आज इथे जे दहावीचे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला तसाच सत्कार पुढच्या वर्षी तुमचाही होणार आहे. परंतु हा सत्कार एका आयुष्याची सुरुवात आहे, एक टप्पा आहे तो. हा काही शेवट आहे का? हा शेवट नाही, ही सुरुवात आहे. म्हणजे असं म्हणतात, जीत के बाद ही हार है. आज इथं लोकरे सरांनी, प्रमुख मान्यवरांनी काय केलं, अनेकांना हार घातले, बरोबर आहे. काय म्हणतात, जीत के बाद ही हार है और हार के बाद ही जीत है. हे चक्र आहे आयुष्याचं. उन्हाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर उन्हाळा, हे सातत्याने येत राहणार आहे. पण तुम्हाला सगळ्यांना आज इथे बोलत असताना मला एक अत्यंत आनंद होतोय की एका चांगल्या गुणी विद्यार्थ्यांसमोर मी बोलतो आहे. आणि दुसऱ्या एका गोष्टीचा शेटकर सर आनंद झाला मला की मंत्रिमंडळाचा विस्तार महाराष्ट्राचा लांबतो आहे, पण तुम्ही मात्र इथे मंत्रिमंडळाचा विस्तार ताबडतोब करून घेतला आणि कुठल्याही प्रकारची तक्रार न होता तो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि मुख्यमंत्र्याचं स्वागत मला करता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. म्हणजे एवढे चांगले गुणी विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्या गुणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आपण करत आहात. आता मी थोडंसं मूळ विषयाकडे येतो. तुम्ही सगळेच गुणवंत आहात, ज्यांचा सत्कार झाला तेही गुणवंत आहेत आणि ज्यांचा सत्कार झाला नाही तेही सगळे गुणवंत आहेत. मंजिले मिलना न मिलना ये तो मुकद्दर की बात है, मंजिले मिलना न मिलना ये तो मुकद्दर की बात है, लेकिन कोशिश ही ना करना ये तो गलत बात है. म्हणून माणसाने प्रयत्न करत राहायला पाहिजे. आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे? प्रयत्न केला पाहिजे. एक दिव्यांग विद्यार्थिनी दहावीची इथे येत होती आणि तिच्या स्वागतासाठी मी तुम्हाला सगळ्यांना टाळ्या का वाजवायला लावल्या, कारण तिने परिस्थिती समोर नतमस्तक न होता, रडत न बसता तिने लढण्याचा संकल्प केला आणि तिने स्वतःच्या मनाशी खुणगाठ बांधली की जी प्राप्त परिस्थिती आहे ती आपण स्वीकारायची, परंतु त्याच्यावरती मात करत आपण यशाचं शिखर गाठायचं. आणि तिने तो आदर्श या शाळेमधून निर्माण केला. तो आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे का नाही? तो आदर्श आपण घेतला पाहिजे. सगळ्यांना तुम्हाला थोडंसं बोर झाला असेल म्हणून मी येताना माझ्यासोबत आईस्क्रीम घेऊन आलोय. आईस्क्रीम आवडतंय का नाही सगळ्यांना? हा, कोणाकोणाला आईस्क्रीम आवडत नाही?
सगळ्यांना आवडतं. मग आता आईस्क्रीम मी घेऊन आलोय असं म्हटलं, पण तुम्हाला तर माझ्याजवळ बॉक्स दिसला नाही, पण आईस्क्रीम मी तुम्हाला देऊन जाणार आहे. आईस्क्रीम मधलं आ म्हणजे आत्मविश्वास. आ म्हणजे काय? आत्मविश्वास, जो तुमच्या सगळ्यांमध्ये आहेच आहे. एक फुगेवाला होता, आता इथे फुगे खूप लावलेत ना, एक जत्रा असते भरलेली, मुलांना सगळे लक्ष द्या इकडे, जत्रा माहिती सगळ्यांना? एक जत्रा भरलेली असते आणि त्या जत्रेमध्ये एक फुगेवाला फुगे विकत असतो. परंतु जर समजा जर कुणी आजूबाजूला नसेल आणि फुगे घ्यायला यायला नाही तर मग तो काय करायचा, फुगे आकाशात असे उडवायचा, त्याच्यामध्ये हवा भरायचा आणि काय करायचा, आकाशात उडवायचा. आणि मग ते आकाशातले फुगे बघून मग तुमच्या माझ्यासारखी लहान लहान मुलं काय करायची, तिथे तो फुगेवाल्याकडे जायची आणि फुगे घ्यायची. असाच एक लहान मुलगा चौथी पाचवीचा असेल, कितवीचा असेल? चौथी पाचवीचा तो मुलगा त्या फुगेवाल्या दादांना म्हणतो, दादा दादा काळ्या रंगाचा फुगा पण असाच आकाशात उडेल का हो? त्याचा प्रश्न आहे. फुगेवाल्या दादांना तो प्रश्न काय करतोय, दादा दादा काळ्या रंगाचा फुगा पण असाच आकाशात उडेल का? त्याच्यावरती तो फुगेवाला असं म्हणाला की बाळा, फुगा हा रंगामुळे आकाशात उडत नसतो, तर त्याच्यात भरलेल्या हवेमुळे आकाशात उडत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही काळे आहात का गोरे आहात, तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात, तुम्ही कोणत्या जातीत जन्माला आलेले आहात, कोणत्या धर्मात जन्माला आलेले आहात, कोणत्या गावात जन्माला आलेले आहात, याच्यापेक्षा देखील तुमच्यामध्ये किती आत्मविश्वास भरलेला आहे याच्यावरती तुम्ही यशाचं शिखर गाठणार की गाठणार नाही हे ठरणार आहे. म्हणून तुमच्यामध्ये काय असलं पाहिजे, आत्मविश्वास आत भरलेला असला पाहिजे. जसा त्या फुग्याच्या मध्ये हवा जी भरलेली असते त्याच्यामुळे तो आकाशात जातो, त्या पद्धतीने तुमच्यामध्ये जर आत्मविश्वास भरलेला असेल तर निश्चितच तुम्ही सुद्धा यशाचं शिखर गाठू शकता. मग तुम्हाला प्रश्न असेल की आत्मविश्वास कसा असावा? आत्मविश्वास स्वामी विवेकानंदांसारखा असावा. स्वामी विवेकानंदांना एक प्रश्नपत्रिका दिली होती. तुम्हाला आम्हाला जशी प्रश्नपत्रिका मिळते तशी स्वामी विवेकानंदांना एक प्रश्नपत्रिका मिळाली आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये असं लिहिलं होतं, एकशे दहा प्रश्न दिलेत आणि वरती एक लिहिलं होतं, सूचना दिली होती, खालील पैकी कोणतेही शंभर प्रश्न सोडवा. प्रश्नपत्रिकेत प्रश्न किती होते? एकशे दहा प्रश्न होते आणि काय लिहिलं होतं, खालील पैकी कोणतेही शंभर प्रश्न सोडवा. स्वामी विवेकानंदांनी एकशे दहा प्रश्नांची उत्तर लिहिली आणि खाली एक वाक्य लिहिलं, वरील पैकी कोणतेही शंभर प्रश्न तपासा. याला काय म्हणतात? याला म्हणतात आत्मविश्वास. तो आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे की यस मी करू शकतो. त्याच्यासाठी काय हवंय? आ आ म्हणजे आत्मविश्वास, ई म्हणजे इच्छाशक्ती. काय हवी त्याच्यासाठी? इच्छाशक्ती हवी आहे. आईस्क्रीम बद्दल बोलतोय मी. कशाबद्दल बोलतोय? आईस्क्रीम बद्दल बोलतोय. तुम्ही सांगितलं ना मला आईस्क्रीम आवडते म्हणून, मग त्या आईस्क्रीम बद्दलच बोलतोय मी. काय हवी त्याच्यासाठी? इच्छाशक्ती हवी आहे. जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतो.
ज्याची इच्छा नसते तो रडत बसतो, घरामध्येच बसतो. एकदा काय झालं, नाईट क्लासचं जसं सरांनी सांगितलं तसं एक विद्यार्थी गुरुकुलामध्ये शिकत होता आणि त्याचं घर जे आहे ते गावामध्ये होतं आणि जे गुरुजींचं घर होतं ते साधारणतः एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती होतं. आणि मग गुरुजी सांगत होते, तो विद्यार्थी ऐकत होता. असं करत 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 सूर्य अस्ताला गेला, अंधार पडला. आणि मग तो गुरुजींना असं म्हणाला की गुरुजी आता अंधार पडलाय, मी घरी कसं जाऊ? पण त्याची इच्छा होती, त्याची इच्छा काय होती, घरी जाण्याची इच्छा होती. गुरुजींनी विचारलं तुझी इच्छा आहे का? तर तो म्हणाला हो आहे. मग ठीक आहे, मी माझ्याजवळचा एक तुला कंदील देतो. तो म्हणाला गुरुजी एवढा मोठा अंधार आहे, एवढा मोठा बाहेर अंधार आहे आणि या कंदिलाचा प्रकाश कितपत पडणार आहे? त्याच्यावरती गुरुजी असं म्हणाले, तुझी जर इच्छा असेल तर मी तुला मार्ग सांगतो, म्हणजे तू घरी पोहोचशील. जेवढा त्या कंदिलाचा प्रकाश आहे तेवढाच तू पाऊल टाक. एक पाऊल टाकलं, पुढे तो प्रकाश गेला, दुसरं पाऊल टाकलं, पुढे तो प्रकाश गेला. असं करत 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 त्याला त्याचं घर मिळालं. इच्छा असेल तर मार्ग सापडतो. आपल्यामध्ये इच्छा असली पाहिजे. हिरकणीची गोष्ट सगळ्यांनी तुम्ही ऐकली असेल शाळेमध्ये. हिरकणीचं नाव ऐकलंय का नाही दहावीच्या विद्यार्थिनी? हिरकणीचं नाव ऐकलंय का नाही? चौथी पाचवीलाच ऐकलंय का नाही? बरं आहे. जिने या ठिकाणी गड किल्ला सर केला, बरं आहे, रायगडावरून ती उतरली का नाही खाली? ती काय असते, गवळण असते. आणि ती गवळण या ठिकाणी दूध विक्रीसाठी रायगडावरती जाते. रायगडावरती गेल्यानंतर या ठिकाणी ती दूध विक्री करत करत त्या तो सगळा परिसर बघत, तो किल्ला बघण्यामध्ये ती एवढी गुंगून जाते की तिला सूर्य अस्ताला गेल्याचंच भान राहत नाही. आणि रायगडाचा असा नियम होता की एकदा का सूर्य अस्ताला गेला की पुन्हा ते दरवाजा उघडत नव्हते, मुख्य द्वार उघडत नव्हते. पण त्या हिरकणीचं बाळ जे आहे ते बाळ कुठे होतं? गडाच्या पायथ्याशी होतं. तिची इच्छाशक्ती आतून होती. ती या ठिकाणी गडाच्या द्वारपालाला असं म्हणत होती, दादा दरवाजा उघडा, मला माझ्या बाळाकडे जायचंय, मला माझ्या बाळाकडे जायचंय, माझं बाळ तहाना आहे, मला त्या बाळाकडे जायचंय, दार उघडा. पण गडाचा नियमच असा होता, कोणीही काहीही विनंती वजा केली तरी सुद्धा या ठिकाणी गडाचा दरवाजा उघडायचा नाही, हा या ठिकाणी शिरस्ताच होता. मग आता तिनं काय करायचं? मग त्या हिरकणीने या ठिकाणी स्वतःला सांगितलं की आता इथे आपल्याला थांबून चालणार नाही, आपल्याला काय केलं पाहिजे की दुसरा मार्ग सो-, सापडला पाहिजे, दुसरा मार्ग शोधला पाहिजे. तिची इच्छा होती बाळाला भेटण्याची, तिची इच्छा होती बाळाकडे जाण्याची, आणि म्हणून तिने या ठिकाणी रायगडावरून ती खाली उतरली. उतरली का नाही? आणि म्हणून छत्रपती शिवरायांनी त्या बुरुजाला काय नाव दिलं? हिरकणी बुरुज असं नाव दिलं, ज्या बुरुजावरून ती खाली उतरली. अत्यंत कठीण असा तो किल्ला, अत्यंत कठीण असा तो बुरुज, पण तिने तो सर केला कारण तिची होती इच्छा. आई स म्हणजे सक्रियता, स म्हणजे सकारात्मकता. आईस्क्रीम बद्दल बोलायत का नाही आपण? का वेणी घालण्याबद्दल बोलायलो? हं? कशाबद्दल बोलायत आपण? आईस्क्रीम बद्दल बोलायलो. आ म्हणजे आत्मविश्वास, ई म्हणजे इच्छाशक्ती, स म्हणजे सकारात्मकता. सकारात्मकता कशी असावी? सारखं माणसं रडत असतात, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही.
एक जण ज्याच्या पायामध्ये वाहन नव्हतं तो रडत होता, वडिलांना दूषण देत होता आणि म्हणत होता की मला तुम्ही चप्पल घेऊन देऊ शकत नाहीत, मला तुम्ही बूट घेऊन देऊ शकत नाहीत, असं म्हणून तो वडिलांशी भांडण करून घराच्या बाहेर पडला. आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर ज्याला पायच नव्हते त्याची त्याच्या भेट झाली, तेव्हा त्याला कळालं की अरे मी चप्पल नाही बूट नाही म्हणून रडतो आहे, ही नकारात्मकता माझ्यामध्ये भरलेली आहे, पण तो ज्याला पाय नाही तो सुद्धा या ठिकाणी माझ्याप्रमाणे या ठिकाणी काय करतो आहे, जीवनाचा प्रवास या ठिकाणी पुढे पुढे नेतोय. याला काय म्हणायचं? सकारात्मकता म्हणायचं. आता काही शब्द.